तर नमस्कार मित्रांनो, तुमचं तुमच्या भावाच्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत आहे. तर भावांनो, आज आपण wedding invitation text plp file यावर व्हिडिओ बनवलेला आहे. भावांनो, तुम्हाला थंबनेल बघून समजले असेल. भावांनो, यामध्ये तुम्हाला 6+ PLP file दिले आहेत. त्या PLP फाईलला 2 स्टेपमध्ये पासवर्ड आहे, तो पासवर्ड हा बोलून सांगितलेला आहे. तर व्हिडिओ कोणीही स्किप करू नका. जर आपल्या चॅनलवर नवीन कोण आला असेल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त भावांनो शेअर करा. चला तर आपण डेमो व्हिडिओ पाहूया.
तर सगळ्यात पहिल्यांदा काय करायचं आहे, आपण पिक्सल ॲप ओपन करायचं आहे. पिक्सल ॲप ओपन केल्यानंतर इथं पाहू शकता तुम्हाला मी 6+ म्हणजे टोटल 7 PLP file दिलेत. भावांनो, या PLP फाईलचा पासवर्ड हा आपण बोलून सांगितलेला असतो. पासवर्ड हा 2 स्टेपमध्ये, तरी व्हिडिओ कोणीही स्किप करू नका. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण पाहू शकता इथं 1 नंबरची PLP file आपण ॲड केलेला अशा पद्धतीने दिसेल. तर आपण सगळ्यात पहिल्यांदा सर्व जे लेअर आहेत ते आपण हाईड करणार आहोत, म्हणजे तुम्हाला समजेल. तर आपण अशा पद्धतीने एक PNG type background घेतलेला आहे. त्यानंतर आपण बघू शकता इथं आपण लाडक्या गणपती बाप्पांचा फोटो घेतलेला आहे. त्यानंतर इथं पाहू शकता सस्नेह निमंत्रण ही आपण PNG add केलेले आहे. त्यानंतर इथं पाहू शकता निर्मळ आणि बनसूड हे आपण दोन्ही परिवारांचे सरनेम घेतलेले आहे. इथं पाहू शकता अशा पद्धतीने. पाहून आता हे युनिकोड कसे काढायचं आहे यासाठी आपण इन्फिनिटी फॉन्ट वापरलेला आहे. इन्फिनिटी 22 नंबरचा फॉन्ट वापरलेला आहे. तर याचा युनिकोड कसा काढायचा ते मी तुम्हाला सांगतो. सगळ्यात पहिल्यांदा आपण प्ले स्टोअरमधनं इंडियन फॉन्ट कन्व्हर्टर हे ॲप डाउनलोड करायचं आहे. त्यानंतर इथं पाहू शकता 3 नंबरला ऑप्शन आहे Unicode to AMS Indian font, यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर इथं तुम्ही मराठीमध्ये टायपिंग करायचं आहे. तर मी इथं पाहू शकता टायपिंग करतो. तर अशा पद्धतीने हे आपण कोड टाईप केलेला आहे. त्यानंतर इथं इंडियन फॉन्ट यावर क्लिक करायचं आहे.
क्या आप 100 मीटर के दायरे में किसी नए दोस्त से।
ॲड होऊन जाईल. हे ॲड यानंतर स्किप करायचे आहे. तोपर्यंत भावानं जर आपल्या चॅनलवर नवीन कोण आला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. तर अशा पद्धतीने ॲड ही स्किप करायची आहे. त्यानंतर इथं कॉपी यावर कोड करायचा आहे, हा कॉपी कोड दिसेल. त्यानंतर इथं पाहू शकता परत पिक्सेल लॅब आपण ओपन करायचा आहे. त्यानंतर इथं पाहू शकता निर्मळ यावर क्लिक करायचं आहे आणि इथं युनिकोड आपण पेस्ट करायचा आहे. बघू शकता अशा पद्धतीने पेस्ट करायचं आहे. त्या पद्धतीने असं तुम्हाला दिसेल. तर बघू शकता इथं आपले नाव वगैरे कट झाले. त्यानंतर इथं आपण जरा व्यवस्थित करून घ्यायचं आहे. त्यासाठी आपल्याला ए हे टाकावं लागेल. त्यानंतर बघू शकता अशा पद्धतीनं हे युनिकोड झालेलं आहे. त्यानंतर इथं त्याचा कलर चेंज करायचा असेल तुम्हाला तर त्यासाठी कलरच्या ऑप्शनवर यायचं आहे. कलरवर जाऊन इथं तुम्ही कलर वगैरे चेंज करू शकता अशा पद्धतीनं. भावानं ही PLP file तुम्हाला फुल एडिटेबल दिलेले आहे. 7 PLP file आहेत, ह्या टोटल फुल एडिटेबल दिलेलं आहे. भावानं यामध्ये बघू शकता तुम्हाला युनिकोड कसं काढायचं हे पण सांगितलेलं आहे. त्यानंतर इथं पाहू शकता या दोन्ही परिवारांतर्फे आग्रहाचे निमंत्रण हे पाहू शकता. हे तुम्हाला मराठीतच टायपिंग करायचं आहे, याला युनिकोडचे वगैरे काय गरज लागणार नाही, हे पण तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीनं. त्यानंतर आपण पुढची PLP file open करणार आहोत 2 नंबरची. इथं पाहू शकता जे आपण नवरीकडील सर्व माहिती टाकलेली आहे अशा पद्धतीने. आता इथं बघू शकता पूजा, यासाठी पण आपण इन्फिनिटी 22 नंबरचा फॉन्ट वापरलेला आहे, तोच फॉन्ट सगळीकडे वापरलेला आहे. याचा युनिकोड कसा काढायचा हे तुम्हाला जे आता पहिली PLP file दाखवली यामध्ये सांगितलेलं आहे. तरी व्हिडिओ कोणी स्किप करू नका भावांनो, तुमच्यासाठी अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आम्ही घेऊन येत असतो. त्यानंतर इथं बघू शकता चिचौका हे आपण मराठीतच टायपिंग केलेलं आहे, याला युनिकोडचे वगैरे काय गरज लागणार नाही. त्यानंतर इथं बघू शकता जी नवरी मुलीची माहिती आहे ती पण आपण मराठीतच टायपिंग केलेलं आहे, याला पण युनिकोडचे वगैरे काय गरज लागणार नाही. अशा पद्धतीने बघू शकता फुल एडिटेबल तुम्हाला PLP file दिलेले आहे. भावानं जर आपल्या चॅनलवर नवीन कोण आला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा पद्धतीनं पुढची PLP file आहे हे पाहू शकता. विकास हे नवऱ्या मुलाचं नाव आहे, यामध्ये पण सेम प्रोसेस करायची आहे. यामध्ये फुल एडिटेबल दिलेलं आहे, PLP file full editable भावानं दिलेला असतो PLP file. तर व्हिडिओ कोणी स्किप करत जाऊ नका, पासवर्ड हा व्हिडिओमध्ये बोलून सांगितलेला असतो. तर भावानं पहिला पासवर्ड आहे 22 22. तर भावानं त्यानंतरचे PLP file आपण ओपन करणार आहोत. हे बघू शकता शुभविवाह, यासाठी आपण ही PNG calligraphy download केलेले आहे. अशा पद्धतीने बघू शकता शुभ. त्यानंतर पुढची PLP आपण फाईल ओपन करणार आहोत. त्यानंतर बघू शकता यामध्ये आपण हळदी समारंभ टाकलेला आहे. हे पण PLP file तुम्हाला फुल एडिटेबल दिलेलं आहे. तुम्ही लेअरमध्ये बघू शकता हळदी समारंभ हे आपण मराठीतच टायपिंग केलेलं आहे. याला युनिकोडचे वगैरे काय गरज लागणार नाही. भावानं जर आपल्या चॅनलवर नवीन कोण आला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. तर त्यानंतर आपण पुढची PLP file open करणार आहोत. त्यामध्ये विवाहस्थळसाठी पण आपण फुल एडिटेबल PLP file दिलेलं आहे. इथं पाहू शकता विवाहस्थळ हे आपण मराठीमध्येच टायपिंग केलेलं आहे. त्यानंतर विवाहस्थळाचं जे टाकलं आहे टेक्स्ट ते पण आपण मराठीमध्येच टायपिंग केलेलं आहे. भावानं पूर्ण फुल एडिटेबल PLP file देत असतो, तरी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत जावा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. तर त्यानंतर इथं पाहू शकता त्यानंतर लास्टची PLP file आपण 7 नंबरची ओपन करणार आहोत. निमंत्रक हे पाहू शकता फुल एडिटेबल आहे, सेम PLP file. भावाने यामध्ये तुम्हाला जर काइन मास्टर प्रोजेक्ट फाईल पाहिजे असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा, यावर आपण दुसरा पार्ट घेऊन येईन. जर भावानो जर आपल्या चॅनलवर नवीन कोण आला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. तर भावानो दुसरा पासवर्ड आहे 2020. भावानो हे दोन्ही पासवर्ड एकत्र टाकायचे आहेत आणि आपली जी फाईल आहे ती एक्स्ट्रॅक्ट करून घ्यायची आहे. जर भावानो जर काय अडचण असेल तर आपल्या इंस्टाग्रामला तुम्ही मेसेज करू शकता. चला तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.